बाळ कर्वे यांचं आज निधन झालंय. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबईमध्ये त्यांचं निधन झालं. चिमणराव गुंड्याभाऊ मालिकेमध्ये गुंड्याभाऊची त्यांनी अजरामर भूमिका बजावली होती, साकारली होती. बन्या बापू चित्रपटामधील बापूची भूमिका सुद्धा त्यांची विशेष गाजली. तर बाळ कर्वे यांच्या अभिनयाच्या कारकिर्दीवरती एक नजर टाकूयात. एकोणीसशे एकोणऐंशीच्या चिमणराव गुंड्याभाऊमध्ये गुंड्याभाऊची अजरामर भूमिका त्यांनी साकारली. बन्या बापू चित्रपटामधली भूमिका सुद्धा लक्षवेधी ठरली. उंच माझा झोका, प्रपंच, महाश्वेता वहिनी साहेब आणि स्वामी या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. आई रिटायर्ड होतीये या नाटकामधील भूमिकेसाठी राज्य शासनाचा पुरस्कार त्यांना लाभला. कुसुम मनोहर लेले, सूर्याची पिल्ले, शांतता कोर्ट चालू आहे, बॅरिस्टर या नाटकांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाचं कौशल्य दाखवलं. तर जैत रे जैत, लपंडाव, चांदोबा चांदोबा भागलास का या चित्रपटामध्ये सुद्धा बाळ कर्वे यांनी अभिनय केला होता. गोडी गुलाबी, चटक चांदणी, सुंदरा सातारकर या चित्रपटांमधल्या त्यांच्या भूमिका लक्षवेधी ठरल्या. पुढची बातमी आहे साताऱ्यामधली. साताऱ्यामध्ये एका महिलेला कोयत्याचा धाक दाखवून तिच्या गळ्यामधलं मंगळसूत्र हिसकावण्यात आलंय.